पद्धतीचा दबाव आदरणीय भैयासाहेबावर होता, तो तुम्हाला म्हणजे सांगितलं तर खोटं वाटेल, पण नक्कीच आउट ऑफ ट्रॅक जाऊन सगळ्या मागासवर्गीयांच्या म्हणजे स्वतःच्या म्हणजे रिस्कवर सगळ्या मागासवर्गीयांच्या विरोधात जाऊन माझी उमेदवारी दिली गेली आणि स्वतःचं भविष्य सुद्धा म्हणजे धोक्यात येऊ शकण्याची शक्यता असताना सुद्धा भैयासाहेबांनी ती रिस्क घेऊन मला खासदार केलं. कारण समाज एक काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेला दलित समाज, त्यामुळे नाराज होण्याची शक्यता होती. आणि असं असताना सुद्धा आदरणीय भैयासाहेबांनी ती रिस्क घेतली, कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं आणि खंबीरपणे ते माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि अशा पद्धतीची जी रिस्क आहे ती त्यांनी आपल्या समाजासाठी घेतलेली आहे. मग आपल्या समाजाने समाजाचं कर्तव्य आहे की आता आपण सगळेजण एकसंघपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणं. त्यामुळं आपणा सर्वांना मी